नवरीची चालली मेहंदी. नाही दाखवत तुला. छान काढली होय. इकडून पलीकडे दाखव पाठीमागचं. अगं असं पलटी कर ना. अगं किती छान मेहंदी काढली. पाहुणी बाईनीच काढलेली. एकदम भारी काढली. मेहंदीचा कोर्स केला काय तू? छान काढली.
नाही.
नको म्हणते.
युट्यूबला कोण नसतं, फक्त आपले रोजच असतात.
नाही नाही दाखवत तुला. छान काढली मेहंदी. नमस्कार, शुभ सकाळ. तर आज आहे आमच्या इसबाईचा वाढदिवस. तर यशला आमच्या सगळ्यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या. तर काल दौंडला गेलतो, तर कपडेही आणली, केकची ऑर्डर दिली. तर आता ऑप्शन करते, शाळेत जायचंय त्याला. चला काम हे आवरलं. यश पण गेला शाळेत आणि यशने चॉकलेटचा पुडा न्यायला मोठा शा शाळेमध्ये म्हणला चॉकलेट हे वाटायच्यात. तर आता मी आवरले, दुसरी साडी घातली. तर त्या दिवशी तुम्हाला नाही का म्हणलं होतं, आमच्या म्हणजे घरातलेच म्हणजे दिराच्या मुलीचं हे होतं, सुपारीचा कार्यक्रम होता. तर तिचं लग्न आहे रविवारी. तर आज तिच्या सवासणी येतं आणि सकाळी हळदी कुंकू पण लावायला त्या म्हणजे सवासिनी ठेवलेली आहे, म्हणजे मला सवासिनी जेवायला ठेवले. आणि आता स्वयंपाकाला पण बोलवले त्या आत्यांनी, म्हणजे स्वयंपाकाला फोन आत्ताच केला तर स्वयंपाकाला ये म्हणल्या. म्हणजे जेवण असं काय कार्यक्रम असला ना तर आमचं सगळ्यांचं एकत्र जेवण असतं. म्हणजे डाळच चार किलो घालते तर नाही का, मग ती सगळ्या आमच्या घरातल्या सगळ्या बायका स्वयंपाकाला ह्याला असतात. तर आता बघू आता बड्डेचं नियोजन कसं होतंय काय माहिती, कारण हळदी पण आहेत संध्याकाळी. आता काय नेमकं आता बघू संध्याकाळी दाजी आले आता काय म्हणतात काय नाही नियोजन. आणि संध्याकाळी जेवण पण आहे तिकडं सगळ्यांना पोळ्यांचं. आणि चला आता मी चालले स्वयंपाकाला. आणि घाणा बांगड्या पण आहेत. तर आता ह्या बांगड्या मी त्या दिवशीच भरलेल्या त्याला संक्रांतीला नऊ नऊ भरल्या होत्या. नऊ नऊ हा नऊ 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 नऊच भरल्या होत्या. नऊ नऊ भरल्या होत्या हा, बहुतेक नऊ नऊ भरल्या होत्या. तर बघू आता ह्या काढून मग हिरव्या भरायच्या. हिरव्या मग भरपूर घालायच्या नाही का, हिरव्या बांगड्या चांगल्या वाटतात. तर चला आता जाते मी स्वयंपाकाला आणि पोळपाट बेलणं घेऊन जाते. म्हणजे आपलं आपल्याला नाही का समजतं, म्हणजे आपल्या ह्याच्या आपल्याला ह्याच्यात करायला. चला चालले स्वयंपाक करायला. आता पोळपाट लाटणं घेऊन चालले. आणि ते जवळच आहे, तुम्हाला तिथे गेल्यावर थोडंफार धावते नाही का. आणि चुलीवर स्वयंपाक करणार, भारी वाटतं चुलीवर पोळ्या हे करायला असं कार्यक्रम होता. नवरीची चालली मेहंदी.
मी पण नाही हा.
नाही दाखवत तुला. छान काढली हो. इकडून पलीकडे दाखव पाठीमागचं. अगं असं पलटी कर ना. अगं किती छान मेहंदी काढली, पाहुणीबाईनीच काढलेली, एकदम भारी काढली. मेहंदीचा कोर्स केलाय काय तू?
नाही.
छान काढली.
तिचा चेहरा दाखवा कोणी काढलं त्याला.
नको म्हणते,
युट्यूबला कोण नसतं, फक्त आपले रोजचेच असतात ते.
नाही नाही दाखवत तुला. छान काढली मेहंदी.
इकडं बघ. बांगड्या दाखवते. आमटी चालली करायची चुलीवर. येळवणी यायचं आता पाणी काय होते हलवून. इथं डाळ दळायचं चाललंय जाऊ बाईंचं. हे सगळे वरमा येत इकडे बघ पूजा. हे सगळ्या जाऊ बाई आणि मी आता चला तर यशचा वाढदिवस घेऊ करून, कारण तिकडं जायचंय सवाशीन जेवायला. तिकडं सवासीन ठेवलेली आहे आणि हळदी पण आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहितलंच असेल, मी स्वयंपाकाला गेलते पोळ्याचा स्वयंपाक हे करायला. आणि परत हळदी झाल्यानंतर आचार्य पण आलता दुसरा स्वयंपाक करायला, म्हणजे घरातल्यांना ते पोळ्यांचा फक्त सुवासिनीसाठी बनवला होता स्वयंपाक. तर हे चालले यशची, यशने कपडेही घातल्यात, केक आणलाय भैयाने, मगाशी केक जाऊन आणला. तर चला, आणि ही साडी घातली मी आता. तर तुम्हाला काल व्हिडिओमध्ये सांगितलं होतं ना अशा साड्या, तर म्हणलं घालाव. आता हळदी पण आहे तिथं, मग थोडी पिवळ्या कलरची घातली. चला आता काय यश बसलाय भैया.
यशला विश करा सगळ्यांनी.
हो.
चला केक घेऊ कापून आता. इकडे बघ यश कॅमेरा.
खाली नाही बघायचं.
आम्ही बाहेर जायचं होतं पण म्हणलं आता ही काही कार्यक्रम आहे त्याच्यामुळे म्हणलं तिकडं जा आणि आणि परत आता आम्हाला जायचं होतं हॉटेलात.
हा, हे चाललंय का गोंधळ? हा, मग काय तर.
यांच्या बड्डेला नाही का कुणाचा होता आता तुमचा?
पप्पाचा.
हा पप्पाचा.
हो, ते आजारी.
हलू नको लय कॅमेरा भैया, नीट काढ. असं व्हिडिओ मध्ये काढ नको, नंतर फोटो काढ परत थांबून. नाही थांबायला लावायचं फोटो काढायला.
इकडे
थांबा इथं पॅन्ट कोणतरी घातली ते पॅन्टला एक बेल्ट होता तर त्या पॅन्टला आहे भैया. ते कुणाचं आहे?
माझा आहे तो.
तुम्ही पॅन्ट दुसरी बिसरी घातलेली आहे का तिकडे इकडे? हा आहे का दुसरं बंद दिसतंय का बाहेर? खिडका फिडका.
ते रिचार्ज येईना, रिचार्ज टाकतो.
आणि साधा सिंपलच केलाय असं.
हा.
केक कपडे तर घेतल्यात पण असं बोलवलं नाही कोणाला, कारण तिकडं कार्यक्रम असल्यामुळं. यश.